कोरेगाव तालुक्यातील नहरवाडी विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीत शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी पुरस्कृत पॅनलने भारतीय जनता पार्टी पुरस्कृत पॅनलचा तेरा झिरो अशा फरकाने पराभव करत सोसायटीवर निर्विवाद वर्चस्व सो मिळवले आहे या विजयानंतर सोसायटीसमोरील मैदानात गुलालाची उधळण करत विजयी जल्लोष करण्यात आला तसेच रहमतपूर नगर परिषदेसमोरही फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी विरोधकावर आपल्या खास शैलीत टीकास्त्र सोडले आणि या तालुक्यामध्ये जवळपास एक्क्याण्णव सोसायटी आहेत परंतु एक्क्याण्णव सोसायटीमध्ये नेहरवाडी ही सोसायटी तालुक्यामधील एक नंबरची सोसायटी म्हणून संबोधित करते आणि जिल्हा बँकेचं वाईक्रम असताना सभासद देवलला सलग बारा वर्ष त्या ठिकाणी संस्था सभासद देवलला वसुली असते बँकेचा नफा इमारत असेल खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज वाट कर्ज वाटपाचं काम आहे राजकारणासाठी राजकारण करणं त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या माणसानं एका सोसायटीच्या इलेक्शनमध्ये येऊन तिथं प्रचार करण्याचा प्रयत्न केला जनतेने त्याला त्याचं उत्तर दिलं निश्चित मला खात्री आहे आम्ही सर्वजण आमचे विजयी उमेदवार असतील आमच्या इथं दोन्ही नेते आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून एक सोसायटीला ज्या पद्धतीने सोसायटी मला कालच बँकेचे अधिकारी म्हणले खरं निरवळ विकास शिवासासाठी इलेक्शन लागायला नाही पाहिजे होतं परंतु राजकारणामध्ये काही लोकांना इलेक्शन घ्यायची सारखी कुंकुमी असतील त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सगळ्यात चांगली सोसायटी म्हणून निरवळीचा उल्लेख सातत्यानं होतो ज्यावेळेला बँकेचं पारितोषिक मिळतं त्यावेळेला मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी पण निरवणी मिळाली त्यामुळे सातत्याने निर्वणी पारितोषिक द्यायचं का हा विचार होतो खऱ्या अर्थानं सभासदांचं कौतुक केलं पाहिजे त्या ठिकाणी आभार मानले पाहिजेत आत्ता या जवळजवळ पाच सात वर्षामध्ये पहिलं इलेक्शन आहे वहिमतृह आणि पहिल्या इलेक्शनच्या विजयाचा षटकार या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त लिडनं या ठिकाणी सभासदांनी शेतकरी पॅनलला त्या ठिकाणी विजय केलं त्याबद्दल सभासदाचे मनापासून आभार मानतो आणि निश्चित येणाऱ्या पाच वर्षामध्ये प्रत्येक सभासदाला सोसायटीच्या माध्यमातून विकास कसा करता येईल तो सामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी समायिक असेल किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीतून शेतकऱ्याच्या उत्कर्षासाठी सोसायटी काम करेल मी तमाम इथल्या सभासदांचं मनापासून अभिनंदन करतो की इलेक्शन काय लोकांना वाटलं की त्या ठिकाणी पैशाच्या माध्यमातून इलेक्शन होईल परंतु भारतामध्ये संविधानामध्ये खूप ताकद आहे त्या ठिकाणी मताचा अधिकार कोणीही विकत घेऊ शकत नाही आणि त्यांचा तो प्रयोग फसलेला आहे त्यामुळं त्यांनी असले राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये राजकारण हे विचार वाचलं पाहिजे कामं वाचलं पाहिजे परंतु त्या ठिकाणी काहीतरी वेगळ्या पद्धतीने राजकारणामध्ये एक नवीन या तालुक्यामध्ये पॅटर्न करण्याचं काम करतात आज पहिल्याच पॅटर्नमध्ये त्यांचं अपयश झालं आहे निश्चित मला माहीत आहे आहे आम्ही पंचवीस वर्ष त्या ठिकाणी नगरप्रियेत काम करतो राजकारण करत असताना सामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून त्या ठिकाणी घरकुल असेल गावाचा विकास असेल शौचालय असतील पाणीपुरवठा असेल घरगटर असेल किंवा नाट्यगृह असतील सगळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी खेळाचं मैदान आहे सुसज्ज वाचणारे महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने एक वाचनालय आपण सुरू एक दिशा त्या ठिकाणी जातीधर्माच्या नाव न नावं न रचकन करता विकासाच्या नावावर रचकन करण्याचा सातत्यानंचा प्रयत्न आहे निश्चित मला खात्री आहे की या ठिकाणी या सभासदांनी जो कौल दिला त्याचा आम्ही नम्रपणे स्वीकार करतो धन्यवाद